प्रकारचं बांधकाम आज या ठिकाणी या शाही नदीवर या ठिकाणी होतंय. मला माहित आहे की पावसाळ्यात या ठिकाणी अनेक वेळा या ठिकाणी आलो आणि नेहमीच पूर आला का जो साकाव आहे त्याचं पूर्ण कॉन्क्रीट त्या ठिकाणी निघून जायचं आणि बांधकाम विभागाला तात्पुरतं त्या ठिकाणी आपण डागडुजी करायला लागायची. वर्षानुवर्षे असंच चाललं. मागच्या वर्षी या रस्त्यासाठी त्या बजेटला आपण प्रस्तावित केला, याच्यावर 1.5 कोटीचा निधी याच्या वितरित झाला. 1.5 कोटीमध्ये हे काम होत नाही आणि म्हणून कतोरे साहेब आम्ही प्रयत्न केला, चंद्रकांत दादांकडे गेलो आणि या रस्त्याला नाबार्डमधून 5 कोटीपेक्षा अधिकचा निधी याला वितरित या ठिकाणी झाला. खरं म्हणजे आमचा पक्ष वेगळा असला तरी मी विकासाच्या कामाचं ज्ञान मी त्यांच्याकडूनच घेत असतो. मंगळवारी बुधवारी गेलो मंत्रालयात की साहेबांच्या मागे जातो, साहेब माझं पण एवढं काम करून घ्या. शक्यतो विरोधी पक्षाच्या आमदाराला निधी देत नाही, परंतु साहेब असतील, माझंच काम आहे, माझाच मुलगा आहे, हे काम झालं पाहिजे, ही भूमिका त्यांनी या ठिकाणी घेतली. खरं म्हणजे पक्षाचे लोक निवडणुकात वेगवेगळे प्रचार करतात, परंतु जेव्हा निवडून आलो की तेव्हा आपण जनतेचे लोकप्रतिनिधी असतो, कुठल्या पक्षाचा एक नसतो. ही भूमिका आम्ही या ठिकाणी घेतली. आज शहापूरसाठी एखादं काम लागलं तर मी साहेबांचं नक्कीच त्या ठिकाणी मार्गदर्शन घेत असतो. आज आपण बघितलं की हा रस्ता आहे वाशिंद, खरं म्हणजे हा कांबारा पिवळी, वाशिंद, शेंद्रून, किनवली, सो ते कोचरे ते टोकावडा असा हा या ठिकाणी मार्ग आहे. आणि हा मार्ग झाला तर त्या नॅशनल हायवे पासून इकडे 222 ला आपण त्या ठिकाणी जाऊ शकतो. आता आपला हा एसएच आहे ना, MDR आहे, तर या ठिकाणी माझी मागणी साहेब आहे, हा राज्य मार्ग या ठिकाणी झाला पाहिजे, कारण रहदारी या रस्त्याने खूप झालेली आहे. आज आपण वाशिंद पासून तर 100 पर्यंत याला 370चा वाइंडिंग केलेला आहे. मागच्या वर्षी 2 वर्षाचा निधी त्या ठिकाणी झाला, चांगला रस्ता झालेला आहे. आत्ताच्या बजेटमध्ये 1 कोटी 20 लाखाचा तिकडचा पोर्शन झालाय. किनवली पासून तर 100 पर्यंत 3 कोटी 20 लाखाचा टेंडर झालाय, त्याचं काम प्रत्यक्ष त्या ठिकाणी चालू आहे आणि आता हे 5 कोटीचं काम होतंय. आणि म्हणून आत्ताच उपअभियंत्यांना साहेबांनी सांगितले की 100 पासून तर कोचऱ्यापर्यंत जो अरुंद रस्ता आहे तो रुंदीकरण व्हावा, यासाठी तुम्हाला जेवढा निधी लागेल तेवढे या ठिकाणी प्रस्तावित या ठिकाणी करण्याचा शब्द माननीय कतोर साहेबांनी या ठिकाणी दिलेला आहे. खरं म्हणजे या ठिकाणी आम्ही बघितले की आपला या भागातील शेतकरी खऱ्या अर्थाने पाण्यावर आहे. अख्खे पाणी आपण मुंबईला देतो, पण पाण्यासाठी तडफडतो आपला तालुका. आणि म्हणून कथोरे साहेबांकडे सुद्धा आम्ही माझ्या तालुक्याचं काम, माझ्या तालुक्याची पाणी टंचाई दूर करण्यासाठी मी साहेबांची मदत घेतो. भावली सारखी योजना, 250 कोटीची योजना, 285 गावांसाठी योजना ही आता साहेब अंतिम टप्प्यात आहे. तिला प्रशासकीय मंजुरी देण्याचा शब्द माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी दिलेला आहे. आपले प्रयत्न या ठिकाणी आहेत. खासदारांची मला या ठिकाणी साथ लाभते आणि आज या ठिकाणी हा जो या पुलाचं काम या ठिकाणी होतंय, खरं म्हणजे अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की आमची बाजूची वाडीवरची मंडळी इकडे येतात, इकडची मंडळी तिकडे जातात, पण पावसाळ्यात या मंडळीची हालत एकदम होते. आणि म्हणून कायमस्वरूपी या ठिकाणी बारमाही रस्ता होण्याच्या दृष्टिकोनातून या पुलाला आमच्या दोघांच्या प्रयत्नाने या ठिकाणी मंजुरी मिळालेली आहे आणि प्रत्यक्ष त्याचं भूमिपूजन आज या ठिकाणी होते. मला खात्री आहे की या पुलाचे ठेकेदार गजानन कंस्ट्रक्शन आमचे मित्र दिनेश देशमुख आणि त्यांचं मार्गदर्शन आमच्या तानाजी भाऊंचं या ठिकाणी आहे. मी आमदार झाल्यानंतर विविध कामं पुलांची या तालुक्यात झालेली आहे. जिल्ह्यात आमचा कसारा दोडखांब रस्त्यावरचा एक पूल आहे. भाऊ तुम्ही होते उद्घाटनाला, भाऊच होते उद्घाटनाला. जिल्ह्यात एक नंबरचा पूल जर कुठला असेल तर त्याला अवॉर्ड आमच्या त्या दोडखांबच्या पुलाला त्या ठिकाणी दिलेला आहे आणि त्याचं काम कोण केलं असेल तर ते गजानन कंस्ट्रक्शन केलेलं आहे. मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो.